एक्सक्यूज मी, मला गावात जायचं होतं, जरा लिफ्ट मिळेल का?
नो, I have a बायको. मी तुमच्यासारख्या मुलींना चांगलंच ओळखतो. माझ्यासारखा सुंदर एखादा मुलगा भेटला की लगेच त्याच्याबरोबर गोड गोड बोलायचं, त्याला लिफ्ट मागायची. लिफ्ट मागितली की हळूच लगेच इन्स्टा आयडी मागायचा. इन्स्टा आयडी एकदा घेतली की मग लगेच व्हॉट्सअप नंबर, लगेच चॅटिंग, लगेच कॉल आणि लगेच ह्या सगळ्याचं रूपांतर लगेच मैत्रीत. एकदा का मैत्री झाली की लगेच त्याचं रूपांतर प्रेमात. प्रेम झालं की लगेच आज ह्या हॉटेलला, उद्या त्या कॉफी शॉपला, उद्या तिकडे फिरायला, आज लगेच इकडे लगेच शॉपिंग करायला. ह्या सगळ्या गोष्टीत माझ्यासारख्या लग्न झालेल्या पोराचा पार आयुष्याच्या चिंदाड्या चिंदाड्या होत्या त्या. मी तुम्हा चांगलंच पोरींना वळखतो. काय गरज नाही, लिफ्ट बिफ्ट काय देत नसतो. तुम्हाला लिफ्ट देऊन मी काय माझ्या संसाराची राख रांगोळी करून घेऊ का? आली लिफ्ट मागायला. काय नाही, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. मी काय लिफ्ट वगैरे तुम्हाला देत नसतो. माझ्यासारखं सुंदर पोरग बघितलं की लागली का लगेच लिफ्ट मागायला? हा ग लिफ्ट, चल जा जा चल. कधी सुंदर पोरगा बघितला होता का ना होता कोण आणतो.